बिर्याणीची चव अगदी उत्तम झाली आहे, पण तांदूळ मोकळा झालाच नाही किंवा तांदूळ खूप मोकळा झालाय, अगदी छान शिजलाय, पण त्यातले पीस हे शिजलेच नाहीत. असं कधी काही होतं का तुमच्यासोबत? जर होत असेल तर आज मी तुमच्यासाठी 1 किलो हैदराबादी मटन दम बिर्याणीचं माप घेऊन आलेली आहे. अगदी परफेक्ट अशी बिर्याणी होते. जर तुम्ही ही बिर्याणी रेसिपी फॉलो केली तर तुमचे तांदूळही तेवढेच परफेक्ट शिजणार आहेत आणि मटणाचे पीसही तसेच परफेक्ट शिजणार आहेत. चला तर मग बघूयात आपण. आज आपण पपईचा गर वापरून हैदराबादी मटन दम बिर्याणी करणार आहोत. यासाठी आपल्याला कच्च्या पपईचे फोडी करून त्या मिक्सरमधून वाटून घ्यायच्या आहेत. हा वाटलेला गर आपण फ्रीजमध्ये 10 दिवस टिकवून ठेवू शकतो. आता आपल्याला 1 किलो मटणात साधारण 4 चमचे पपईचा गर घालून तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्या उष्णतेनेच आपलं मटण हे मऊ होणार आहे. आणि ह्याला आपण कमीत कमी 3 तास झाकून ठेवूयात. साहित्यात साधारण मोठी वाटी फेटलेलं दही, गरम मसाल्यात एक मोठी विलायची, 7-8 हिरवी विलायची, 9-10 लवंग, 10-12 काळी मिरे, लहान असे 4 दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा जिरे शहाजिरे, 3-4 चमचे आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीचं वाटण, 1 चमचा घरी बनवलेला बिर्याणी मसाला, चवीनुसार काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट, 1 चमचा हळद आणि प्रत्येकी अर्धा चमचा जावित्री, विलायची आणि जायफळ पावडर आणि कोथिंबीर. आता आपण मोठी 1 वाटी उभा चिरलेला कांदा घेऊयात आणि तो छान खरपूस असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. अगदी खरपूस तळला गेला पाहिजे तो. हे बघा, असा तो छान कुरकुरीत असा तळला गेला पाहिजे. आता आपण गर घातलेल्या मटणात सगळे मसाले घालून त्याला मॅरिनेशन करून घेऊयात. आणि कांदा आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे तो, त्यामुळे तो छान खमंग तळलेला पाहिजे, कारण त्याची सगळी चव आता त्यात उतरणार आहे. आणि तळलेल्या कांद्याचं आपल्याला 2 पळी तेल घ्यायचंय, कारण आपण हे फक्त मिक्स करणार आहोत, ह्याला शिजवणार नाही आहोत, त्यामुळे हेच तेल नंतर त्याला उपयोगी येणार आहे. आता कोथिंबीर घालूयात आणि चवीनुसार मीठ. साधारण 1 तास आपण हे झाकून ठेवूयात मॅरिनेशन केलेलं मटण. बघा किती छान दिसतंय हे.
आता 1 तासानंतर साधारण बघा कसं छान तेल सुटले की नाही त्याला. तसंच आपण 1.5 लिटर पाणी तांदळासाठी बाजूला उकळायला ठेवूयात. आणि ह्यात आपल्याला साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी घालूयात गरम. मटण आपण पसरवून घेऊयात. आता आपण अर्धा कप दुधात केशर आणि अर्धा कप दुधात हळद असं भिजवून ठेवूयात. आणि तांदळाच्या पाण्यासाठी आपल्याला तेजपत्ता, दगडी फूल 1, काळे मिरे 10 ते 15, लवंग 5-6, जावेत्री अर्धा तुकडा, हिरवी विलायची 5-6 आणि दालचिनी छोट्या आकाराचे 2 तुकडे असे गरम मसाले लागणार आहेत आपल्याला. गरम पाण्यात आपण हे गरम मसाले, मीठ चवीनुसार, अर्धा लिंबू आणि 1 ते 2 चमचा तेल, 8 ते 9 हिरवी मिरची हे छान उकळू द्यायचे आणि मग त्यात अर्धा तास भिजवलेले तांदूळ घालायचे. तांदूळ शिजत आल्यावर आपण त्यातले जे मिरची आहेत त्या दमला मटणात टाकूयात आणि तांदूळ आपल्याला 50 ते 60% शिजवून घ्यायचा आहे. आता आपण तो दमला पसरवून लावूयात. बिर्याणी दमला लावताना तांदूळ हा छान पसरवून लावायचा आहे, सगळे ठिकाणी पडला पाहिजे. आणि शेवटी आपण भिजवलेलं केशर आणि हळदीचं दूध घालूयात. आता आपण फॉईल पेपरनी पूर्ण पातेलं छान कव्हर करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला फुल गॅसवर बिना तव्याचं 5 मिनिट दम द्यायचा आहे आणि आता तव्यावर त्याला साधारण 25 मिनिट दम द्यायचा आहे. हे बघा आता दम देऊन झालाय आपला, दाखवते तुम्हाला. परफेक्ट बिर्याणी शिजलेली आहे आपली. तांदूळ पण तुम्हाला दाखवते कसे परफेक्ट शिजलेत. हे बघा एक ना एक तांदूळ कसा शिजून मोकळा झालेला आहे आणि पूर्णपणे मटण पण शिजून सुद्धा तांदूळ अगदी गोळा झालेला नाहीये किंवा सगळा मोकळा भात झालेला आहे आणि मटण सुद्धा परफेक्ट शिजलेले. सो तुम्ही पण ही परफेक्ट बिर्याणी रेसिपी ट्राय करा आणि नक्की कळवा कशी झाली ती. बिर्याणी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सपोर्ट करा. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओत. स्वस्थ रहा, मजेत रहा.